आज बनवली मस्त मटार फ्लावरची चमचमीत भाजी, जी घरातील सर्वांनाच मस्त अशी आवडली आणि पटकन अशी फस्त पण करून टाकली. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Preeti Recipes मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आलं लसूण मिरचीचं मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी कढईमध्ये घातलेलं आहे तेल आणि 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याला मस्त असं धुवून घेतलेलं आहे आणि उभे चिरून घेतलेले आहेत. पातळ उभ्या चिऱ्या केल्या की बटाटा लगेच शिजतो, त्यामुळे मी असे चिरा केलेले आहेत. आणि आता तेलामध्ये आपण ह्याला मस्त असं फ्राय करून घेऊ. 3 ते 4 मिनटं ह्याला आपण मस्त असं फ्राय करून घेणार आहोत, अगदी मध्यम आचेवर. तर इथे मी हे मध्यम आचेवर मस्त 50% शिजेपर्यंत फ्राय करून घेतले बटाटे. आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ याला. बटाटा असा फ्राय केल्यामुळे भाजीची चव जी आहे ती छान असे वाढते, त्यामुळे मी इथे आता हे फ्राय करून घेतलेला आहे. तर आता मी घेणार आहे फ्लावर. तर मी एक गड्डा फ्लावर घेतलेला आहे आणि हा गावठी फ्लावर आहे आणि मस्त असा ताजा फ्लावर मला मिळालेला आहे, त्यामुळे मी ह्याला स्वच्छ करून घेतलं, मस्त ह्याच्या फोडी करून घेतल्या आणि आता तेलामध्ये ह्याला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. फ्लावरला छान 4 ते 5 मिनटं आपल्याला मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडासा त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे 50% फ्लावर शिजेल इतका आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मी आता हा फ्लावर परतून घेतलेला आहे, तर ह्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. या पद्धतीने मी प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता फ्लावर मी मस्त असं फ्राय करून घेतलेला आहे. यानंतर उरलेलं जे तेल आहे त्या तेलामध्येच मी 2 मोठे कांदे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा, चांगला गुलाबी रंग होईपर्यंत. आता कांदा छान गुलाबी झालेला आहे, यामध्येच आलं लसूण मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तर मी इथे 5 मिरची, 1 गड्डा लसूण आणि 2 इंच आलं घेतलेलं होतं आणि त्याचं मस्त असं पाणी न घालता वाटण केलं होतं. आता हे वाटण पण छान असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर पाव चमचा मी इथे हिंग घातलेला आहे. हिंगामुळे भाजीला स्वाद तर चांगला येतोच, शिवाय पचनालाही चांगलं पडतं, त्यामुळे हिंग आणि विशेष म्हणजे फ्लावर आहे तो वाताळ असतो, त्यामुळे आता इथे मी घातलेला आहे टोमॅटो. तर 4 टोमॅटो मी छोटे छोटे घेतले होते, त्याचे असे तुकडे केलेले आहेत बारीक. आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून मी ह्यावर मीठ घालून घेतलेलं आहे. तर मीठ मी संपूर्ण भाजी करताच इथे घालून घेतलेलं आहे. आणि आता मस्त हे परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो चांगला नरम व्हावा ह्याकरता ह्यावर झाकण ठेवू, झाकणावर पाणी ठेवू म्हणजे खाली भाजी लागणार नाही. आणि आता एक वाफ ह्याला आलेली आहे, तर हे झाकण काढू. टोमॅटो आता चांगला नरम झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण मसाला घालूया. तर इथे माझ्याकडे आहे घरचा मसाला, तर मी 2 चमचे घरचा मसाला घातलेला आहे, मिक्स मसाला. यानंतर ह्यामध्ये घालणार आहे धणा पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद घातलेली आहे 1 छोटा चमचा आणि इथे मी घेतलेला आहे पावभाजी मसाला 1 चमचा. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही मसाले यामध्ये वापरू शकता. तर सगळ्यांकडेच हा मिक्स मसाला नसतो, तर तुम्ही गरम मसाला आणि मिरची पावडरचा वापर करू शकता किंवा मग कुठलाही तुम्ही रेग्युलर जो मसाला वापरता तो वापरू शकता. आता मस्त असा मसाला मी तयार करून घेतला. यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. तो कोथिंबीर पण अशी मस्त मसाल्यामध्ये घातली की तिची पण चव वाढते. एक मोठी वाटी मटार घेतलेला आहे मी, ताजा फ्रेश मटार आहे आणि तो देखील आपण मस्त असं परतून घेऊया तेलामध्ये. आणि आता मटारला एक वाफ आणून शिजवायचं आहे, त्यामुळे वरती झाकण ठेवूया आणि ह्याला एक वाफ आणूया. इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे सगळं मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि मटर जो आहे तो थोडासा आता नरम झालेला आहे, थोडासा शिजलेला आहे. तर पहा मस्त असा मटर पण आता शिजत आलेला आहे. तर ह्यामध्येच आता आपण तेलात परतलेला बटाटा आणि तेलात परतलेला फ्लावर घालूया आणि आता हे सर्व मस्त असं एकजीव करून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं 3-4 मिनटं. फ्लावर बटाट्याची भाजी म्हटलं की बरेच जण खात नाही, कारण की त्याच्याने गॅस होतो. तर हा गॅस होऊ नये म्हणूनच फ्लावर आणि बटाटा जो आहे तो आपण तेलामध्ये तळून घ्यायचा, म्हणजे मग भाजी जी आहे ती मस्त तयार होते आणि बिलकुल आपल्याला बाधत नाही. तर आता हे मस्त असं मी परतून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये आणि आता झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया याला. पाणी वरचं गरम करत ठेवायचं, म्हणजे मग तेच पाणी आपल्याला भाजीसाठी वापरता येतं, वेगळं गरम करण्याची गरज नाही. आता बघा एक वाफ काढून घेतलेली आहे मी आणि ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता मस्त असं मी थोडंसं ह्याला ढवळून घेते आणि त्यानंतर लागेल तसं पाणी वापरून आपण ही भाजी जी आहे ती आता शिजवून घेणार आहोत. तर भाजीला बघा मस्त असा रंग पण आलेला आहे आणि आता ताट ठेवूया, ह्यावर पाणी ठेवूया आणि मी भाजी आता शिजवून घेते. तर मी इथे आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालून ही भाजी जी आहे ती मस्त अशी शिजवून घेतलेली आहे आणि पहा किती मस्त शिजली आहे ही भाजी. अगदी मध्यम आचेवर मी 15 ते 20 मिनिटं ह्याला मस्त असं शिजत ठेवलं होतं. छान अशी शिजली गेली आहे, एकजीव झालेली आहे आणि वरून आता पुन्हा मी फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे. तर भाजीला रंगही खूप छान आलेला आहे, कारण मसाला आपला छान असायला पाहिजे तरच भाजीला छान रंग येईल. तर आता भाजी मस्त तयार झालेली आहे, अगदी चटपटीत भाजी तयार झालेली आहे आणि त्याचा रस्सा पण बघा, विशेष असं कुठलंही वाटण आपण इथे वाटलेलं नाही आहे तरीसुद्धा भाजी खूप छान झालेली आहे. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.